मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, यश आणि आनंद याचा खूप जवळचा संबंध आहे. यश मिळाले तर आपल्याला नक्कीच आनंद मिळत असतो. कोणतीही ध्येय आपण डोळ्यासमोर ठेवतो आणि त्या ध्येयासाठी खूप मेहनत, कष्ट आपण घेत असतो आणि जेवढे जास्त कष्ट आपण घेतलेले असेल एखादी गोष्ट मिळवण्यासाठी आणि ती गोष्ट जेव्हा मिळते, म्हणजे यश जेव्हा मिळतं तेव्हा आपण खूप आनंदित होतो. हो ना मित्रांनो? म्हणजे यशामुळे आनंद मिळत असतो आणि हेच सत्य आपल्याला वाटत असेल. मित्रांनो, यशामुळे आनंद नक्कीच मिळतो, पण मित्रांनो, याचा वास्तविकरित्या जेव्हाही आपण विचार करतो, खूप खोलवर जाऊन विचार करतो, याचे आत्मपरीक्षण करतो, तर नक्कीच असे मात्र दिसून येत नाही. आपल्याला वाटते यशामुळे नक्कीच आनंद मिळत असतो, पण या विपरीत आहे, म्हणजे या उलट आहे. आनंदामुळे आपल्याला नक्कीच यश मिळत असते. म्हणजे जेही कार्य आपण मन लावून करतो, आनंदाने करतो, खुशीने करतो, नक्कीच ते कार्य खूप उत्तमरित्या घडून येते, विकास पावत असते. म्हणजेच ज्याचा अधिक चांगल्या पद्धतीने अधिक विचार करून मन लावून आपण कार्य करू, नक्कीच त्याची डेव्हलपमेंट ही उत्तम पद्धतीने होईल. आणि असे जर झाले तर नक्कीच ते कार्य करता करता सुद्धा आपल्याला आनंद मिळत राहतो. म्हणजे आनंदाने केलेले कार्य नक्कीच आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने आनंदमय यश देऊन जाते. म्हणून यशामुळे आनंद मिळत नाही, तर आनंदामुळे नक्कीच यश मिळते. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.